jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी निर्जला, News 24 Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. अहिल्यानगर ते पुणे विना वाहक विना थांबा बस सेवा तात्काळ सुरू करावी या मागणीसाठी शहर भाजपच्या वतीने मंगळवारी आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामुळे अनेक महिन्यांपासून बंद असलेली अहिल्यानगर ते पुणे विना थांबा बस सेवा पुन्हा सुरू झाली आहे. तसे लेखी पत्रच विभाग नियंत्रकांनी दिले आहे, असे भाजपचे शहर अध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर यांनी सांगितले. शहर भाजपाच्या वतीने परिवहन विभागाच्या विभाग नियंत्रकांना काही दिवसांपूर्वी एसटीच्या समस्यांबाबत निवेदन दिले होते. दुचाकीवर ट्रक उलटून झालेल्या अपघातात दुचाकीहून प्रवास करणाऱ्या महिलेचा मृत्यू झालाय. हा अपघात बुधवारी दुपारी नाशिक पुणे बाह्यवळण महामार्गावर पुणे लेनवर घडलाय. सरिता उर्फ रंजना गोपीनाथ फटांगरे असे मयत महिलेचे नाव आहे. ट्रक चालक आणि अजूनही एक जण जखमी झाल्याची माहिती असून त्यांची नावे समजू शकली नाहीत. नाशिक पुणे बाह्यवळण महामार्गावर सरिता फटांगरे या त्यांच्या मुलासोबत दुचाकीहून प्रवास करत होत्या. गुंजाळवाडी शिवारात ट्रक फटांगरे यांच्या दुचाकीवर उलटून ट्रकखाली फटांगरे सापडून जखमी झाल्यात. त्यांना शहरातील एका खासगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. अकोले तालुक्यात दोन हजार सोळा सतरा ते दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीत नऊ वर्षात पंचवीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी घरकुल मंजूर असून पैकी पंधरा हजार सहाशे सहासष्ट घरकुले अपूर्ण आहेत. लाभार्थ्यांची आर्थिक चणचण, पाणी व वाळू टंचाई यावर मात करत घर बांधण्याची धडपड, तर अपूर्ण घरकुले पूर्णत्वास नेण्यासाठी पंचायत समिती प्रशासनाचे युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात सर्वाधिक तेरा हजार सातशे छप्पन्न घरकुले मंजूर असून बारा हजार दोनशे चौऱ्याऐंशी घरकुले लाभार्थ्यांना मंजूर पत्र व पहिल्या हप्त्याचे ऑनलाईन वितरण बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला झाले आहे.
होळी, धुलिवंदन व रंगपंचमीच्या पार्श्वभूमीवर शिर्डीत रंगपंचमीचा आनंद लुटण्यासाठी आलेल्या हजारो भाविकांनी येथील वेट अँड जॉय वॉटर पार्कला भेट देऊन रंगविरहित जलोत्सव साजरा केला. शिर्डी मनोरंजनाचे प्रमुख आकर्षण असलेल्या मालपाणी यांच्या वेट अँड जॉय वॉटर पार्कला रंगविरहित जलोत्सवाच्या पार्श्वभूमीवर उत्साहाचे स्वरूप आले आहे. देशाच्या विविध भागातील भाविकांबरोबरच अनेक कुटुंबे मोठ्या संख्येने जलक्रीडा करून आनंदोत्सव साजरा करण्यासाठी येथे दाखल झाले आहेत. वॉटर पार्कमध्ये कोणत्याही प्रकाराचे रंग आणण्यास मज्जाव करण्यात आला आहे. संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक गावठाण लगतच्या लोकवस्तीत बिबट्याने धुमाकूळ घातला आहे. पशुधन फस्त करत भक्ष्याच्या शोधात बिबट्या आता चक्क चिकन शॉपपर्यंत पोहोचलाय. आश्वी बुद्रुक इरिगेशन बंगला रोडवरील अरुण गायकवाड यांची शेळी शनिवारी सायंकाळी बिबट्याने फस्त केली आणि सोमवारी पहाटे बिबट्या तौफिक अनिसभाई शेख यांच्या चिकन शॉपवर भक्ष्याच्या शोधासाठी आल्याची घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. या दरम्यान परिसरात बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात आढळला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पारनेर तालुक्यातील कान्हूर पठार गावात पंधराव्या वित्त आयोगाच्या माध्यमातून पाच लाख रुपये खर्च करून बाजार तळावरील सिमेंट रस्त्याचे एक महिन्यापूर्वीचं काम झाले होते, परंतु हे काम ठेकेदाराने अत्यंत निकृष्ट दर्जाचे केले. महिन्यात रस्ता उखडलाय. याबाबतची तक्रार उपसरपंच प्रसाद नवले यांनी पंचायत समितीकडे केली आणि त्यानंतर उपअभियंता सरपंच ग्रामस्थांसमोरच या निकृष्ट रस्ता कामाची पोलखोल करण्यात आली. पंचायत समिती अंतर्गत विभागाचे के व्ही जाधव व ग्राम विकास अधिकारी यांनी मंगळवारी सकाळी पाहणी केली. जांभळी शिवारात मंगळवारी पाच नीलगाई पाण्याच्या शोधार्थ फिरत असताना विहिरीमध्ये पडल्या. बुधवारी सकाळी शेतकरी वैजीनाथ आव्हाड शेतामधील विहिरीकडे गेले. त्यांना गायी पडलेल्या दिसल्या आणि त्यांनी तात्काळ पाथर्डी येथील वन अधिकाऱ्यांना फोनद्वारे माहिती दिली आणि त्यानंतर वन विभागाचे अधिकारी कर्मचारी तात्काळ विहीर असलेल्या ठिकाणी आले. प्रथम जेसीबीच्या साहाय्याने गायांना काढण्यात अपयशी ठरले आणि त्यानंतर हायड्रोलिक क्रेन आणले. वन कर्मचाऱ्यांनी विहिरीत उतरून गायींच्या कमरेच्या मध्यभागी पट्टा गुंतवून अगदी अलगदपणे कोणत्याही प्रकारची इजा न होता सुखरूपपणे गायांना बाहेर काढण्यात आले. मिशन पाच शून्य शून्य अंतर्गत जलसंधारणाच्या महत्त्वाकांक्षी उपक्रमाला पुणतांबा मातुलठाण शिव येथे सुरुवात करण्यात आली आहे. चाळीसगाव येथील वारी फाउंडेशन पाच पाटील टीमच्या मार्गदर्शनाखाली आणि ब्युरो व्हिरोटाईज कंपनीच्या सी एस आर निधीतून उपलब्ध पोकलेन मशीनचा उपयोग करून या उपक्रमाची अंमलबजावणी करण्यात येत आहे. या उपक्रमाचा शुभारंभ डॉक्टर धनंजय धनवटे यांच्या हस्ते करण्यात आलाय. तर यावेळी मिशन पाच शून्य शून्य चा पाच पाटील टीम मातुलठाण टीमचे Rajendra Thorat, Subhash Sonawane, Kailas Kanse, society chairman Kailas board, Shailesh Kulkarni, Somnath Borde आदी उपस्थित होते. ग्रामस्थांच्या लोकसहभागातून डिझेल खर्च करून या जलसंधारण उपक्रमाला सुरुवात करण्यात आली. शहाजापूर सुपा शिवारातील वनक्षेत्रात बुधवारी दुपारी मोठी आग लागून शेकडो एकरमधील झाडे, गवत जळून खाक झाले आहे. शासनाच्या वतीने वृक्ष लागवड मोहिमेअंतर्गत लाखो रुपये खर्च करून वृक्ष लागवड करण्यात येते. एकीकडे शासन वृक्ष लागवडींवर भर देत असताना वन विभागाचे मात्र संवर्धनाकडे दुर्लक्ष होत आहे. झाडांची देखभाल करता येत नसेल तर वृक्ष लागवड का केली जाते असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जातो आहे. आग नेमकी कशामुळे लागली हे समजू शकले नाही. दरम्यान वनपरिसर तळीरामांचा अड्डा बनले असून त्यांच्याकडील सिगारेट बिडीमुळे आग लागली असल्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. शहरातील बस स्थानकाजवळ तिथीनुसार शिवजयंतीसाठी महायुतीकडून उभारण्यात आलेली कमान कोसळल्याची घटना घडली आहे. सुदैवाने कोणताही अनुसूचित प्रकार यावेळी घडला नाही. मात्र या घटनेमुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. संगमनेर शहरात दरवर्षीप्रमाणे यंदाही तिथीनुसार शिवजयंती ही मोठ्या उत्साहात साजरी झाली. बस स्थानक परिसरात आकर्षक देखावे उभारण्यात आले होते, तसेच कमानही उभारण्यात आल्या होत्या. महायुतीने उभारलेली कमान ठेकेदाराने वेळेतच न काढल्याने तशीच उभी होती. तिला अज्ञात वाहनाचा धक्का लागल्याने कोसळली. मात्र सुदैवाने कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.